आपल्याकडे अकराशे रुपयाला तुम्हाला बसेल ती साडी.
अकराशे रुपयाला.
फक्त तेराशे पंचवीस रुपयाला साडी बसेल.
हां,
आपल्याकडे पंधराशे पन्नास रुपयाला मिळेल आपल्याकडे ती.
पंधराशे पन्नास.
एक हे बघा, रेना नेट मधले हेवी वर्क मधले हँड वर्क
अशा टाईपमध्ये हा तुमचा पदराचा भाग येईल.
हां,
पण आता सध्या आपल्याकडे नवीन पॅटर्न मूळचंद मिलने सादर केलेला आहे, ट्रेंडला चाललेला आहे, त्याच्यामुळे याच्यावर पण आपण हँडमेडचं काम केलेलं आहे. मध्ये तो
साडी फुगत पण नाही आणि चोपून साडी बसते.
नमस्कार, आज आपण आलो आहोत Moolchand Mill या शॉपमध्ये. हे शॉप लक्ष्मी रोडवरती सिटी पोस्टासमोर आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. नवरात्र, दसरा, दिवाळी यासारख्या सणांमुळे यांच्या शॉपमध्ये वेगवेगळ्या ऑफर्स देण्यात आलेल्या आहेत. आज आपण यांच्या शॉपमधील वर्कच्या Fancy आणि Partywear साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
आणि आपल्याकडे कलेक्शन आहे खूप डिसेंट आणि नवीन. आपलं स्वतःची मिल पण आहे, मिल आपल्या स्वतःची, आम्ही बाहेरने प्रोडक्शन करत पण नाही आणि स्वतःची मी तयार करतो आणि स्वतः ग्राहकाला पण आम्ही प्रोडक्ट तयार करून देतो तसं.
स्वतःची मिल असल्यामुळे
आणि प्राईस पण तुम्हाला दाखवून देतो आणि कलेक्शन पण बघून घ्या मॅम. Thank you. एक ही बघ, आता नवीन आणि लेटेस्टमध्ये आलंय, रेना नेट म्हणून फॅब्रिक आहे.
हां,
डार्क शेडला पण आहे आणि लाईट शेड वगैरे पण येतले. स्टार्टिंग प्राइस याची आपल्याकडे तीन हजार मार्केटची व्हेरिएशन, आपल्याकडे अकराशे रुपयाला तुम्हाला बसेल ती साडी.
अकराशे रुपयाला.
अकराशे. यामधले तुम्हाला चार ते पाच कलर मिळेल आणि डिझाईन वगैरे पण अर्जुन मिळेल मध्ये.
डिझाईन पण वेगळ्या मिळतील आणि कलर्स पण मिळतील.
हो मिळेल ना मॅम. ते डार्क शेडमध्ये मिळेल का हे लाईट शेडमध्ये एक तीन हजार पाचशेची साडी आहे, फक्त पंधराशे आपल्याला डिस्काउंट होऊन जाईल तुम्हाला साडीचं.
हां, या सेम रेंज आहेत का तिन्ही?
नाही, ही अकराशे रुपये, हे पंधराशे रुपयाला बसेल.
या पंधराशेचे.
हो, दोन्ही प्राईस आहेत.
ओके.
त्याच्यानंतर एक ही बघा, बांधणीचं कलेक्शन आहे आता खूप लेटेस्ट आणि नवीन आहे. जयपूरचे आपले मिलचे रेट आहे, खूप डिफरंट आहे. तीन हजार तीनशे पंचवीस रुपये साडी आहे, फक्त तेराशे पंचवीस रुपयाला साडी बसेल ती साडी.
तेराशे पंचवीस रुपयाला.
हो, त्यातल्या लाईट कलर पण, डार्क शेड पण आणि पेस्टल शेड पण, टोटल बारा कलर मिळेल त्यातले.
तिन्ही शेड मिळतील, बारा कलर मिळतील.
हो, कलरची पण कलेक्शन तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, इथले कलर आहेत मॅम सगळे टोटली. लाईट कलर पण, डार्क कलर पण आणि पेस्टल शेड तिन्ही पण कलर मिळेल तुम्हाला. ती बघा, आता लेटेस्ट मधले मार्केटमध्ये ट्रेंड मधला पॅटर्न आहे, याला जिमीचू फॅब्रिक म्हणतात, Organza.
जिमीचू.
Yes. आणि ह्यामध्ये स्टार्टिंग परत ती तीन हजार पाचशे ची आहे, आपल्याकडे पंधराशे पन्नास रुपयाला मिळेल आपल्याकडे ती पंधराशे पन्नासले स्टार्टिंग प्राइस याची.
हां, पंधराशे पन्नास
याच्या पुढे तुम्हाला जसे पाहिजे दोन हजार, पंचवीसशे, बावीसशे, तीन हजार, साडेतीन, चार, आठ ते नऊ हजारापर्यंत येईल तुम्हाला इथली चांगली क्वालिटी.
पाहिजे तसे मिळेल.
कलर वगैरे पण बघून घ्या, लाईट कलर्स वगैरे, डार्क कलर, हे सगळे पंधराशे पन्नास वाली रेंज आहे. थोडीशी हेवी क्वालिटीमध्ये घेतली तर ही बघा सहा हजार सातशे पन्नासची, ही तीन हजार सातशे पन्नासला बसली साडी.
हां,
ही बघा, टोटल हँडवर्कचं काम आहे, पूर्ण हाताने विणलेलं काम असतं तुम्ही. कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स वगैरे बघा, खूप यातलं कलेक्शन वगैरे पण आहे. हे बघा, हा ना भाई, इधर
याची काय प्राइस आहे?
याची प्राइस ह्या टिश्यू मध्ये येईल मॅम तुम्हाला प्रॉपरली बारा हजार एकशे पंच्याहत्तर रुपयाचा, सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपयाला बसेल ते साडी.
हां
हे बघा, ऑर्गन्झा मधले कलेक्शन बघा, ही अठराशे पंच्याहत्तर रुपयाला बसेल.
हां
हे बघा, ही एकोणीसशे पंचवीस रुपयाला बसेल मॅम. आफ्टर डिस्काउंटची प्राइस तुम्हाला सांगतो मॅम. मिलची रेट हे बावीसशे पंच्याहत्तर रुपयाची आहे. कलर बघा, कॉम्बिनेशन बघा किती छान छान कलर, डिसेंट वगैरे बघा, डिझाईन वगैरे पण खूप डिफरंट आहे. निकालणार इतना क्या भेटतं पण. हे बघा, एक हे बघा, रेना नेट मधले हेवी वर्क मधले हँडवर्कचं काम केलेलं पूर्ण एकदम डिफरंट आणि युनिक कलर कॉम्बिनेशन आणि वर्क बघा किती सुंदर काम केलं इथलं. असं नाही, फिनिशिंग क्वालिटी वगैरे पण बघा कपड्याची वगैरे एकदम डिसेंटली दिसेल तुम्हाला इथले. तर तुम्हाला डिझाईन वगैरे पण दाखवतो. काय काय वर्क वगैरे बघा, हँड वर्क वगैरे पण आहे, स्टोन वर्क वगैरे पण आहे म्हटले. एक ही बघा डिफरंट वर्क वगैरे.
याची काय प्राइस आहे?
तिची प्राइस मॅम चार हजार सातशे पंचवीस रुपयाची आहे, तुम्हाला दोन हजार सहाशे पंचवीस रुपयाला बसेल ती साडी. ठीक आहे, पूर्ण हँडवर्क पायपिंग वगैरेचं काम केलेलं त्याचं. कलर वगैरे पण बघा इथलं प्रत्येक पॅटर्न मधले कलर डिसेंट वगैरे पण मिळेल तुम्हाला. एकही बघा, खूप डिफरंट आणि वेगळ्या लुक मधलं बघा. कलर्स वगैरे बघा किती छान कलर केले. हे बघा कलर मध्ये हे बघा नवीन कलर चार्ट मध्ये पण कॉफी कलर पिंक कलर वरती बघा कॉम्बिनेशन मध्ये वर्क केलेलं आहे त्याला, कॉन्ट्रास्ट वर का असाल त्याला. एक हा बघा, हा पण एक छान आहे. पेस्टल शेडला बघा तर हा पेस्टल शेडला पण खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. एक हा बघा मॅम, टिश्यू फॅब्रिक आहे प्रॉपरली.
टिश्यू.
हो, आधी सिल्क मध्ये यायचंय, आता आपल्याकडे Fancy डिझाईन मध्ये टिश्यू फॅब्रिक मध्ये आलं ते कलेक्शन बघा.
फॅब्रिक क्वालिटी आपल्याला नेट सारखाच वाटतो, पण हा प्रॉपरली टिश्यू
टिश्यू आहे,
टिश्यू आहे,
मध्ये येतो.
साडी फुगत पण नाही आणि चोपून साडी बसते एकदम. आणि कपडा वगैरे बघा एकदम पेपर सारखा कपडा असेल.
वर्क वगैरे जे केलेलं आहे याचं, हे जे पूर्ण स्टोनचं डायमंडचं जे वर्क केलेलं आहे, मोती वगैरे लावले आणि हे पूर्ण हाताने विणलेलं काम आहे, हँडमेड मध्ये साडी आहे पूर्ण.
हाताने विणलेलं. याची काय प्राइस आहे?
ही
आठ हजार पाचशे सत्तरची आहे, चार हजार पाचशे सत्तर ला बसेल आपण.
हा आता दिवाळी स्पेशल चालू आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे ही फक्त तुम्हाला चार हजार पाचशे पन्नास रुपयाला बसेल.
चार हजार पाचशे पन्नास.
आणि या साडीमध्ये डिझाईन्स वगैरे पाहिजे, वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे पण केलेल्या आहेत आपण.
वेगवेगळ्या डिझाईन मिळतील, सगळ्या पेस्टल शेडमध्ये येतील.
हा, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला हेवी वर्क पाहिजे, हेवी वर्क पण आहे.
हां, सोबर डिझाईन पण आहे.
सोबर डिझाईन पाहिजे, सोबर डिझाईन पण मिळतील. प्लेन साडी आणि बॉर्डर पाहिजे तशा टाईपमध्ये पण आपण या ठिकाणी रेडी केलेले आहेत. आणि याच्यामध्ये जे कलेक्शन मिळेल तुम्हाला हे पूर्ण हाताने विणलेलं काम आहे, त्यामुळे हा पूर्ण हाताने विणलेलं काम असतं.
पूर्ण हाताने केलेलं काम आहे.
डोलाचे पॅटर्न्स वगैरे, याचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट, ही साडीचा पदर वगैरे येईल तुम्हाला.
याची प्राइस काय साडीची?
फोर फाय टू फाय ची आहे आणि पंचवीसशे पंचवीस रुपयाला बसाल.
Four five to five.
हा दुसरा कलर येतला मेहंदी कलर, लाभ कलर
आणि आपल्याकडे येत आहे आता सध्या नवीन कलेक्शन येत आहे मूळचंद मिलचं स्पेशली.
चालेल.
पटोलामध्ये आतापर्यंत आपण सगळ्या रेंज बघत आलो त्या फक्त दोन हजार प्लसच बघत आलो, पण आता सध्या आपल्याकडे नवीन पॅटर्न मूळचंद मिलने सादर केलेला आहे.
हां
हा फक्त ओनली तेराशे पंचवीस, म्हणजे कंपनी एम आर पी त्याची ही तीन साडेतीन प्लस जाते, ती साडी आपल्याला मिळणार फक्त पंधराशे ते तेराशे पंधरा पर्यंत.
हां तेराशे पंधरा पर्यंत.
हा,
तेराशे पंचवीस, चौदाशे पंचवीस आणि पंधराशे, त्याला तीन क्वालिटी तीन रेंज मधले आहे.
साडीची क्वालिटी पण आणि रेंज वाईज मटेरियल वगैरे पण सुंदर येईल.
रेंज वगैरे बघा.
कपड्याची क्वालिटी पण चांगली आहे आणि वर्क वगैरे पण जे आहे ते पूर्ण जरीचं काम केलेलं आहे. स्टोन बॉर्डर वगैरे मायक्रो स्टोन लावलेले आहे त्याच्यावरती आणि मात्र तेराशे पंचवीस रुपयाला फक्त.
याचा ब्लाऊज कसा आहे? प्लेनच आहे का?
हो
सेल्फ कलर मध्ये ब्लाऊज येईल,
सुंदर आहे.
सेल्फ कलर मध्ये ब्लाऊज,
हा बुट्ट्यांचा ब्लाऊज,
बुट्टीवाला आहे.
प्रॉपर बुट्टी विणलेली आहे त्याच्यावरती.
ह्याच्यात किती कलर्स आहेत?
त्याच्यामध्ये कलर तुम्हाला सहा कलर बघायला मिळतील.
सहा कलर.
हा,
बस कॉमर्स
ऑनियन कलर आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नवीनच पॅटर्न आलेला आहे.
डार्क कलर वगैरे पण आहे.
काठ्यावाडी लुक म्हणतात याला, पण आता सध्या रजवाडी म्हणून सध्या खूप ट्रेंडमध्ये चाललेला आहे.
अच्छा,
आणि पॅटर्न डिझाईन खूप सुंदर येईल मॅम. याच्यामध्ये जो आहे तो पॅटर्न अशा टाईपमध्ये येईल. पूर्ण धाग्याचं वर्क केलेलं आहे, जरीचं वर्क केलेलं आहे त्याच्यावरती आणि पूर्ण मल्टी कलर डिझाईनमध्ये साडी आहे. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स वगैरे खूप साऱ्या मिळतील. पॅटर्न डिझाईन बहुत एकदम चांगल्या डिझाईन्स पण आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे.
याची प्राइस काय?
यामध्ये हे starting price company M R P तशी सहा हजार पंच्याण्णव याची, पण आपल्याकडे मिल प्राइसमध्ये फक्त तीन हजार रुपयाला मिळेल, तीन हजार पंच्याण्णव.
हां, तीन हजार पंच्याण्णव.
हा, आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स येतील, डिझाईन कलेक्शन वगैरे भरपूर आहे याच्यामध्ये. प्रत्येकाची डिझाईन्स वेगळी येईल, कलर्स वेगळे येतील.
वेगळी आहे,
याच्यामध्ये प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला चार कलर वगैरे बघायला मिळतील. कलेक्शन खूप सारं आहे त्याच्यामध्ये. आणि प्रत्येक साडीमध्ये काही साडींमध्ये सेल्फ ब्लाऊज येणार, काही साड्यांमध्ये रनिंग ब्लाऊज येणार.
वेगळा ब्लाऊज आहे रनिंगमध्ये.
आणि काही साड्यांमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पाहिजे, कॉन्ट्रास्टमध्ये पण केलेला आहे. अशा टाईपमध्ये एक डिझाईन येईल त्याच्यामध्ये. याचा डिझाईन पण वेगळा आहे, तो पण बघू शकता आपण.
वा, पदर भारी आहे याचा.
हा बघा. अशा टाईपमध्ये हा तुमचा पदराचा भाग येईल आणि ऑल ओव्हर साडी मॅम अशा टाईपमध्ये येईल.
हां,
ऑल ओव्हर साडीला बुट्टी विणलेली आहे.
बुट्टी आहे.
हा थोडा बुट्टी डिझाईनमध्ये आणि हा पूर्ण वर्कमध्ये केलेला, पूर्ण भरलेल्या डिझाईनमध्ये येईल.
हां, ओके.
याच्यामध्ये पण चार कलर मिळतील, याच्यामध्ये पण चार कलर येतील, यामध्ये पण चार कलर येतील.
चार कलर.
प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला चार कलर्स अवेलेबल येतील. आणि यामध्ये शक्यतोवर पेस्टलच कलर येतात, डार्क कलर्स मिळत नाहीत.
अच्छा, डार्क शेड येत नाही.
शिफॉन मटेरियलमध्ये आणि पूर्ण हँडमेडचं काम केलेला पॅटर्न आहे, प्युअर शिफॉन मटेरियल. आणि सध्या आपण हे ऑफर रेंजमध्ये काढलेले पीसेस जे असतात तशा टाईपमध्ये जे असतात ना, ऑफरमधले पीसेस म्हणतो आपण, ते वाले पीसेस.
हां,
याच्यामध्ये तुम्हाला बाराशे पंच्याहत्तर पासून स्टार्टिंग येणार. जी Company M R P याची बत्तीसशे तेहतीसशे रुपये राहते, ती आपल्याकडे फक्त मिळणार बाराशे पंच्याहत्तर पासून.
बाराशे पंच्याहत्तर पासून start. अच्छा, बाराशे पंच्याहत्तर.
प्युअर शिफॉन जॉर्जेट फॅब्रिक आणि लेहरिया पॅटर्न जे आपण राजस्थानमध्ये बघतो, गुजराती मारवाडी लुक जे आपण म्हणतो त्या टाईपमधलं मटेरियल.
हां,
कलर चार्ट त्याचा संपूर्ण अवेलेबल आहे आपल्याकडे. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स वेगळ्या पाहिजे, वेगळ्या डिझाईन्स मिळतील. सेम मटेरियलमध्ये कलेक्शन पाहिजे, वेगळं कलेक्शन मिळेल.
ओके.
आणि याच्यावरती स्पेशली आपण आता सध्या ट्रेंडला चाललेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावर पण आपण हँडमेडचं काम केलेलं आहे.
हां.
पूर्ण पायपिंग वर्क आणि मोती वर्क, स्टोन वर्क वगैरे याच्यावरती करून घेतलेलं आहे.